Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मी सर्वांचीच माफी मागतो कारण वेळ भरपूर झालाय, नाहीतर अण्णा बोलायचं होतं, परमेश्वर काका आहेत, एन एल जाधव साहेब आहेत, ही सगळी मंडळी पवार साहेबांवर प्रेम करणारी मंडळी आहे. कुणी कुठेही गेलं तर ही लोक शरद पवार साहेबाच्या सोबत राहणारी मंडळी आहे. पण आपल्याला वेळ भरपूर झालाय. बरं, वेळ करायचं कारण पण साहेब, दीपक भाई, हुकुमशाही देशात चोवीसच्या नंतर लागणार आहे, पण या बीड जिल्ह्यात हुकुमशाही आत्ताच सुरू केली ह्या लोकांनी. आता एवढा रडीचा डाव सुरू झालाय की आपल्या लोकांच्या गाड्या अडवल्या जात आहेत, कुठं आरटीओला उभा करताय, कुठं पोलिसांना निवडणूक आयोगाला पाठवताय. अरे तुमच्या दम असेल तर उद्या नरेंद्र मोदी साहेबांच्या गाड्या अडवून दाखवा. सत्तेचा एवढा माज, एवढी मस्ती, एवढा अहंकार हे चांगलं नाही. तुम्ही किती त्रास द्यायचा तर त्रास द्या, तुमचे दिवस आता थोडे राहिलेत. दिवा विजायच्या अगोदर जसा फडफड करतो ना, तशी ह्यांची फडफड सुरू झाली. पण नोव्हेंबरच्या नंतर परत राज्यात आम्ही येत. अधिकाऱ्यांनी देखील लक्षात ठेवावं, परत गाठ आमच्याशी आहे. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही आणि एकदा लागलो तर त्याचा नाद पुरा केल्याशिवाय सोडत नाही. लोकशाहीच्या पद्धतीने निवडणुका होऊ द्या, तुमच्या सभेला लोक घेऊन जाताय जा, पण आमच्या सभेला येणारे लोक थांबवताय. तुमच्या पायाखालची वाळू घसरली साहेब. आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला तर ते पालकमंत्री झाले, मालकमंत्री स्वतः या जिल्ह्याचं मालक समजायला लागले. भाषणामध्ये सरपंचाला दम देत आहेत की निधी देणार नाही. अहो पालकमंत्री साहेब, तुम्हाला निधी द्यायचा अधिकार आणि तुम्हाला पदावर बसायचा अधिकार या सर्वसामान्य नागरिकाला आहे. उद्या ह्यांनी जर तुमची खुर्ची काढून घेतली तर तुम्ही निधी काय, तुम्ही कोणत्याच कामाचे राहणार नाही. आज आमच्याकडे कोल्हे साहेब नवीन पद्धत निघली, सांगतायत आम्ही प्रारब्ध लिहू. प्रारब्ध प्रारब्ध कोण लिहितं? ईश्वर लिहितो, अल्लाह लिहितो. प्रारब्ध म्हणजे नशीब, हे लिहायचं काम ईश्वर अल्लाचं आहे. पण आता आमच्याकडच्या नेत्यांना एवढी सत्तेचा अहंकार आणि मस्ती आली, ते म्हणतात आम्ही तिघं जर एकत्र आलो तर आम्ही ठरवू कुणाचा प्रारब्ध लिहायचा आहे. अहो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की माणसात देव बघा, आणि आम्ही ह्या माणसात देव बघणारे माणसं. उद्याच्या निवडणुकीत तुमचा प्रारब्ध हे तुम्ही कुणाचा ठरवणार नाही, ही बीड जिल्ह्यातली जनता तुमचा प्रारब्ध ठरवणार आहे.
जे लोक दोन हजार एकोणीस ला बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र हे वरडून वरडून सांगत होते, ते लोक आज बजरंग बाप्पा दोन कारखान्याचा मालक आहे आणि कसे शेतकरी पुत्र नाही हे सांगतायत. अरे बजरंग बाप्पा एका शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला मुलगा आहे, जिल्हा परिषदेचा सदस्य आहे. जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन त्यांनी दोन कारखाने काढले. मराठवाड्यात चांगला भाव त्याचा त्या बजरंग बाप्पाचा कारखाना देतोय. तुम्ही दोन कारखाने काय चार कारखाने काढा, तुम्ही चांगला भाव द्या, पण शेतकऱ्याच्या पोराला कारखाना उभा करायचा अधिकार नाही. बजरंग बाप्पा तुमचे दोनच कारखाने आहेत ना, दुसरं काही दोन नाही ना? नाही तर पंचवीस सव्वीस वर्षांनी आम्हाला कळायचं की तुमचं दुसरं दुसरं काय आहे. अरे दोन कारखाने काढले काय पाहिजे, शेतकऱ्याच्या हितासाठी कारखाने काढले, पण तुमची मानसिकता नाही. सर्वसामान्य कुटुंबातला एखादा शेतकऱ्याचा पोरगा, त्याला खासदार व्हायचा अधिकार नाही, त्याला निवडणूक लढवायचा अधिकार नाही. का फक्त निवडणुका तुम्ही लढवायच्या, सामान्याच्या पोरांनी निवडणुका लढवायच्या नाही, ही मानसिकता आहे. आता बबन भाऊ सांगायला लागलेत पंकजाताईला केंद्रात मंत्री करायचं आहे म्हणून पंकजाताईला निवडून द्या. अरे पंकजाताईला केंद्रात मंत्री करायचं आहे, मुंडे साहेबांचा जर ह्यांना एवढं प्रेम आहे तर प्रीतम ताईला का नाही यांनी केंद्रात मंत्री केलं? तर म्हणले प्रीतम ताई ज्युनियर आहेत म्हणून त्यांना मंत्री केलं नाही. अरे म्हणलं लका तू येडा का खुळा, त्या भागवत कराड नगरसेवक पदाला पडलेल्या माणसाला तुम्ही राज्यसभेवर घेऊन केंद्रात मंत्री करता, पण तुम्हाला प्रीतम ताईला मंत्री करता येत नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा वापर हा फक्त निवडणुकीत करायचा असतो. आणि मगाशी कुणीतरी म्हणलं की या मतदारसंघाची निवडणूक संदीप यांनी सांगितलं, ही सर्वसामान्य जनतेने मित्रांनो हातात घेतली. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला मुख्य वक्त्याचं भाषण ऐकायचंय. पण जे आपल्याला त्रास देतात ना त्यांना मला एवढंच सांगायचंय की आम्ही हे मानणारे माणसं आहेत, ना तकलीफ ना संघर्ष, ना तकलीफ हो ना संघर्ष हो तो क्या मजा है जीने में. अरे बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. तुम्ही आम्हाला त्रास देताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आपल्या सगळ्याला शेतकऱ्याचं पोरगा बजरंग बाप्पा हे लोकसभेत पाठवायचंय, त्यासाठी गावागावात जाऊन आपल्याला प्रचार करायचा आहे. आता पैशाचा वापर होईल, ताकदीचा वापर होईल, पण ही बीड जिल्ह्यातली स्वाभिमानी जनता आहे, यावेळेला ऐतिहासिक क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार चारचा निकाल हा आपल्याला चोवीस मध्ये आणायचा आहे. आणायचा आहे का?
खासदार निवडून द्यायचा आहे का? जयंत पाटील साहेबाला सांगा, इतक्या कमी आवाजात कसं खासदार काय, आपला झेडपी मेंबर पण निवडून यायचा नाही असा आवाज निघतोय. खासदार निवडून द्यायचा आहे का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बाप्पा सोनवणे तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, कोल्हे साहब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.